गोखले यांनी मिळून एक LLP केल्या दोन. आणि मी सांगतो, हे पब्लिक डॉक्युमेंट आहे, तुम्ही आज कुठे जाऊन पाहू शकता. मी या LLP मधनं बाहेर पडायच्या अगोदर सुद्धा एकही रुपयाचा व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही LLP मधून झालेला नाही, हे आपण तपासू शकता. कुठलंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही, कुठला व्यवहार झालेला नाही, कुठलाही प्रोजेक्ट झाला नाही. एक दुसरं, आता जैन बोर्डिंगचा विषय आला. मी पार्टनरशिपमध्ये असताना एकही व्यवहार झाला नाही, हे तुम्हाला क्लिअर कुठेही पब्लिक डॉक्युमेंट आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही याचा मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या साईटवर जा, तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर मोहोळांची पार्टनरशिप आहे. मी आपल्याला सांगतो, या दोन्ही LLPच्या राजीनामा देऊन मी 25 नोव्हेंबर 2024ला, मी कागदही दाखवतो, 25 नोव्हेंबर 2024ला आणि दुसरं जे आहे दोन्ही 25 नोव्हेंबर 2024ला मी ह्या दोन्ही LLPमधनं बाहेर पडलो. त्याचं हे ऑफिशियल डॉक्युमेंट मी आपल्याला दाखवतो. आपण सगळे तारीख पाहू शकता, इथे तारीख दिलेली आहे. या दोन्ही LLPमधनं मी बाहेर पडलो नोव्हेंबर 2024, बरोबर. आता विषय राहतो मग या जैन बोर्डिंगचा एकूण जर आपण क्रमवारी पाहिली की हा व्यवहार कसा झाला, तर 16/12 म्हणजे 16 डिसेंबर, बघा, म्हणजे मी बाहेर पडून त्याच्या आधी एक महिना झाला होता आणि त्याच्या आधी सुद्धा या दोन्ही फर्ममध्ये माझा एकही व्यवहार, एकही प्रोजेक्ट गोखलेंबरोबर झालेला नाही. आम्ही एखादा व्यवसाय एकत्र करावा, काहीतरी प्रोजेक्ट करावा म्हणून ते करून ठेवलं होतं. लपवलंय का? नाही लपवलं, सांगतोय, क्लिअर सांगतोय. दुसरं, जैन बोर्डिंगच्या ट्रस्टींनी 16 डिसेंबरला त्यांची जी काय मीटिंग झाली, त्याच्यामध्ये जी ट्रस्टची मीटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा डिस्कस केला. 16 डिसेंबर 2024ला त्यांनी हा ट्रस्ट ही जमीन विकसकाला द्यायचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर त्यांनी 20 डिसेंबरला पुण्यातील Prabhat, Financial Express, Pudhari, Business Standard Mumbai आणि पुढारी मुंबई अशा अनेक वर्तमानपत्रामध्ये याची टेंडर नोटीस केली. कधी केली? 20/12/2024ला. आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया होत असताना अंतिम ज्या वेळेला गोखलेंनी या ट्रस्टबरोबर जे सेलडीड झालं, जे विकत घेतलं गेलं जमीन, ती घेतली 8/10/2025. आता मला सांगा, 8/10/2025ला जो व्यवहार झाला आणि मी बाहेर पडलो 25/11/2024ला, म्हणजे 11 महिन्यापूर्वी, ज्यावेळेला डॉक्युमेंट होतं त्याच्या आधी 11 महिन्यापूर्वी, म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्ममधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही, तर मग मुरलीधर मोहोळचा या विषयाशी संबंध कुठे आला? मी तुम्हाला सांगतो, पुण्यातल्या माझ्या जैन बांधवांचा माझा विश्वास आहे. तुम्ही हे सगळं बघा, पुण्यातल्या एकाही जैन बांधवांनी आरोप केलेला नाही. मी त्यांच्यासोबत, ते माझ्यासोबत आहेत. आजही माझी त्यांच्याशी चर्चा चालू आहे. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून जैन धर्मियांच्या आमच्या सगळ्या बांधवांच्या भावना ह्या लक्षात घेऊन उलट मला मदत काय करता येईल हा मी विचार करतोय. राजू शेट्टी आले, माहिती घेतली नाही, बेछूट आरोप करत सुटले. त्यांनी केले ते केले की लगेच आमच्या पुण्यातले स्वयंघोषित बिळात बसलेले उंदीर बाहेर आले, नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले. बोलू द्या, मला फरक पडत नाही. आणि बातम्या पण लागल्या. मला खरं तर खूप वाईट असं वाटतं, आपण सगळे खूप मित्र आहोत, आमच्या प्रसारमाध्यमांनी सुद्धा कधी कधी ह्याची काळजी घेतली पाहिजे की एखाद्या विषयाची सत्यता तपासली पाहिजे. बातम्या काय लागल्या, मुरलीधर मोहोळ 3000 कोटीची जमीन 350 ते 300 कोटी, 300 कोटीत घेतली, हडप मोहोळ अडचणीत, हडप मोहोळ गोत्यात. मला असं वाटतं की शेवटी इथपर्यंत प्रवास करत असताना 30-32 वर्ष सामाजिक सार्वजनिक जीवनात आम्ही काम केले. वाईट याचं वाटतं की अशा एखाद्या चुकीच्या विषयानं एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचं मनोबल खच्ची होतं, एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त होऊ शकतं. पण मी समजून घेतलं की जी समोर तुमच्या परिस्थिती आली ते तुम्ही मांडली, माझं काम होतं की त्याचं स्पष्टीकरण देणं. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये आज मी स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि ज्या दिवशी मी ह्याच्यातनं बाहेर पडलो, मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सचं ऑफिशियल डॉक्युमेंट इथं आहे सही शिक्क्याचं, की त्याचा सुद्धा रिपोर्ट माझ्याकडे, मी तो ह्या सगळ्यांना पाठवला, सगळ्यांना की बाबांनो चुकीचे आरोप करू नका, मला चुकीचं असेल तर मला सोडू पण नका. शेवटी एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून ज्या दिवशी मला जाणवेल की मी चुकतोय, मी वाईट काहीतरी करतोय, माझ्या पुणेकरांशी मी प्रतारणा करतोय, त्यांच्या विश्वासाला तडा जातोय, मी तुम्हाला सांगतो स्वतःहून बाजूला होईल. पण चुकीचे आरोप आणि चुकीच्या विषयाला कृपया मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट तपासली पाहिजे आपण. आणि म्हणून मला एवढंच वाटतं की राजू शेट्टी जे बोललेत मी त्यांचा आदर करतो. आजही त्यांनी माझ्याशी कधी चर्चेला यावं, एक फोन त्यांनी केला पाहिजे होता मला, एक की मुरलीधर मोहोळ मी तुम्हाला आतापर्यंत 4 वेळा दिल्लीला भेटलो, शेतकऱ्यांच्या विषयावर चर्चा केली. हा विषय असा की तुमच्यावर आरोप केला जातो, तर तुम्ही एकदा बोला. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यात दूध का दूध पाणी का पाणी. आता तो व्यवहार गोखले आणि ट्रस्ट हा कायदेशीर बेकायदेशीर ते कोर्ट ठरवेल, संबंधित व्यवस्था ठरवेल. आज मला सांगा पुण्यात कुठं रेट आहे हो? ती 1 लाख स्क्वेअर, मी माहिती घेतली, खूप खोलात गेलो, 1,20,000 स्क्वेअर फीटची जागा आहे, व्हॅल्युएशन 3000 कोटी.